नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. सकाळची कामाची सुरुवात झाली आहे. सकाळी उठले पाचला, त्यानंतर देवाला अगरबत्ती लावून घेतली, आंघोळ वगैरे झाली. आता अग्निदैवताची पूजा म्हणजेच गॅसची पूजा करून घेतली. इथं मुलाला बनवायची होती मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्यासाठी शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण हा एकत्रच कूट काढून घ्यायचा आणि मेथीची भाजी नुसती तेलात परतायची, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. त्यामुळं जो कुट्टा काढला त्यात मीठ ते एकत्रच कुट्टा काढून घेतला. आता ही भाजी परतून झाल्याच्यानंतर आपल्याला तो कुट्टा देखील त्यामध्ये टाकून परतून घ्यायचा आणि थोडंसं वाफाळायला ठेवायची. लगेच भाजी आपली तयार होते. मैत्रिणींनो, सकाळी खूप सारे कामं असतात. पूर्ण कामं आवरेपर्यंत वाजतात साडेआठ आणि साडेआठ वाजेपर्यंत सगळं आवरल्याच्या नंतर मुलाला सोडून यायचं असतं. तसेच माझे डेली व्हिडिओ तीन साडेतीन वाजता पूर्ण येत असतात. हा छोटा ब्लॉग आहे. सकाळचे सात सकाळचे साडेपाच ते सात वाजेपर्यंत हे रुटीन आहे माझं. तसंच थोडी कणिक भिजवून घेतली. मुलाच्या शाळेचे डब्याची तयारी चाललेली आहे भरायची. बॉटल देखील मलाच भरावं लागते, तो काही करत नाही. त्याच्या आंघोळ, ब्रश ह्यालाच त्याला खूप वेळ जातो. टावेलसुद्धा लेकरं नेत नाहीत, तोसुद्धा आपल्यालाच द्यावा लागतो त्यांना. तसंच त्याला सकाळी उठ उठ करून आवरूपर्यंत आपला स्वयंपाक होतो, तेव्हा तो उठतो. त्यानंतर चालली आहे माझी इथं पोळ्याची तयारी. पोळ्या लाटून घेण्याच्या आधी थोडंसं कणिक जरी व्यवस्थित भिजलेली असेल तरी पण मी पोळपाटावर थोडी घेतलेला उंडा मळून घेत असते. तसंच त्याची आंघोळ झाली, त्याच्यासाठी चाललाय चहा. चहा करून घ्यायचा आणि त्याला चहा देऊपर्यंत आपल्या पोळ्या झाल्या पाहिजेत, म्हणजेच त्याचं टायमावरती आवडत आवरतं. त्यानंतर त्याचा शाळेचा ड्रेससुद्धा मलाच द्यावा लागतो आणि त्याचा बसण्याचा एकच स्टेप आहे सकाळचा, म्हणजे देवासमोर. आंघोळ झाली का तिथं देवासमोर येऊन बसतो, तिथंच कपडे घालणार, तिथंच चहा घेणार आणि जायच्या वेळेसच उठतो. जी उठल्यापासून देवापाशी असतो. त्यानंतर त्याचा चहा झालेला आहे. मी त्याच्यापुरत्या छान अशा तीन पोळ्या केलेल्या आहेत, पण तो म्हणला मला दोनच न्यायच्यात मम्मी. मला वाटलं एखादी खाईल, पण चहा खारी खाल्ली. गंध पावडर केलं मी त्याचं. डब्बा भरायची तयारी चालू आहे. पोळ्या नेऊपर्यंत गंध पावडर झालं. असे केस आहेत ना त्याचे कुरुळे, नाव ते केस विचारत नाही येतं. त्याच्यानंतर आता चालला आहे त्याच्या डब्या भरण्याची तयारी. छान मेथीची भाजी, पोळी, कैरी हे घेतले, कुलूप लावलं. आता निघालो आहे आम्ही त्याला सोडायला. आणि काय होतं ना, क येताना येत होतो, कधी कधी मला जावं लागतं, ऊन पडतं म्हणून जात असते. हे पावर पार्किंगच्या समोर टाकलेला आहे मुरूम, त्यामुळं गाडी आपली खालीच असते. त्यानंतर चला म्हणलं सोडून यावं त्याला. त्याला सोडून आल्याच्या नंतर खूप सारे कामं असतात, पण एकदा मुलांच्या वेळेवर त्यांना सोडलं ना ते नाराज होत नाहीत. कारण कधी कधी काय होतं, आपल्याच्या काम कामाच्या नादामध्ये आपण त्यांना थोडं लेट सोडतो. राहिलेल्या आणखीन पोळ्या बाकी आहेत त्या करायच्या आहेत. तसंच सकाळी सकाळी त्याला सोडून आल्याच्या नंतर मस्त गाडीवर एक फडकं मारून घेतलं, म्हणजे सगळी स्वच्छ करून घेतली. काय कधी कधी इत इतकी धूळ पडती आणि मग ती गाडी खूप घाण दिसते व्हाईट कलर असल्यामुळं. आता आले मी त्याला सोडून. आता सोडून आल्याच्या नंतर चहा घ्यायचा आणि निवांत दोन मिनटं स्वतःसाठी करायची पूजा. पूजा झाल्याच्या नंतर आवरायचं आणि मग निघायचं दुकानाकडं. सगळे गेले, आत्ता शिक निवांत झाले. आता वाजलेत नऊ. आता फक्त पूजा राहिली आणि कपडे झालं. श्री स्वामी समर्थ.